केलाय. आज भाजप बरोबर भाजपच्या विरोधात तुम्ही भाषणामध्ये थोडंफार टीका केलेली आहे. काय तुमचं ए, नेमकी भूमिका असणार?
माझी भूमिका नेमकी सीटू आणि सी पी एमशी बांधिलकी आहे. त्यामुळं तुम्हाला कल्पना आहे, कोणतीही मागणी असेल तर सरकारकडे जावं लागतं, मुख्यमंत्र्याकडे जावं लागतं, पंतप्रधानाकडे जावं लागतं. याचा अर्थ असा नव्हे की ते आलं म्हणून सगळं त्यांच्याबरोबर जाऊ असं नाही आहे. कारण त्यांचं काम आहे न्याय देणं, आमचं काम आहे न्याय मिळवून देणं. त्या पद्धतीनं आजच्या मुख्यमंत्र्याला आम्ही म्हणलेलं आहे, जर मुख्यमंत्री निर्णय देत नसतील, मला सांगा आठ तारखेला बैठक होऊन निर्णय झाला, प्रत्येक आशाला महिन्याला सात हजार, गटप्रमुखांना दहा हजार आणि दोन हजार दिवाळीचं बोनस. मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा कॅबिनेट पुढे येत नाही. तीन महिने झाले, नुसतं आशेवर जगावं आम्ही. तुम्हीच सांगता आशा असल्यामुळं कोरोनामध्ये आम्ही जबरदस्त लोकांची सेवा करू शकतो. तुम्ही स्वतः बोलता आशा असल्यामुळं संपूर्ण राज्यात नव्हे देशातल्या त्या मातेचं आम्ही रक्षण करू शकलो, त्या बाळाचं संगोपन करू शकलो. अशी सेवा देणारी आशा आज फक्त पाच हजार रुपये मिळत आहेत महिन्याला. कसं ते जिवंत राहणार? राब राब ती दिवस नाही रात्र नाही. केस आली म्हणलं की त्या बाळंतींचं सुखरूप होईपर्यंत आशाला बघावं लागतं. इतकं जोखमीचं काम करू नये. तुम्ही निर्णय स्वतः घेतला. विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवळ साहेबापुढं शासनाचे सगळे अधिकारी बसले, कृती समितीचे अधिकारी बसले. आठ नोव्हेंबरला निर्णय झाला. आरोग्यमंत्री तानाजी सावंतने त्यांनी संमती दिली, मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगण्यात आलं, त्यांनी संमती दिली. मग का निर्णय होत नाही? का आशा कर्मचारीची चेष्टा का? सत्तर हजार आशा कर्मचारी आहेत, त्या बिघडल्या तर सरकारला रस्त्यावर येणं मुश्किल होईल.
मास्तर, अजून एक थोडासा राजकीय प्रश्न आहे. अ, मराठा आरक्षणावर तर अध्यादेश निघालेला आहे. मनोज जरांगे यांना अध्यादेशाद्वारे मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या अध्यादेश अध्यादेशाकडे कसं बघता? कारण तुम्ही एक माजी आमदार आहात, तुम्हाला अनुभव आहेत. अध्यादेशाने आ, म- मराठा समाजाला आरक्षण मिळणार का?
असं आहे, त्यावरचं मी अभ्यासक नाही आहे, अध्यादेशाचा अभ्यास केलेला नाही.
ते मराठा समाजाचे लोक सांगू शकतील, पण त्यांच्या लढ्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा लढा यशस्वी झाला, ही आनंदाची गोष्ट आहे. सहा कोटी मराठ्यांना न्याय मिळणं पहिल्यांदा घडत आहे, पहिल्यांदा. आणि मुख्यमंत्र्याचं म्हणणं आहे ओबीसीला धक्का लागत नाही. आता यातले जे अभ्यासक आहेत ते सांगू शकतात.
छगन भुजबळ एकीकडं विरोध करतायत की ओबीसी मधनं आरक्षण तिथं दे दिलं जात आहे, तर एक राज राज्यात एक अस्थिरता निर्माण झालेली आहे. एकीकडं मराठा आरक्षण आणि दुसरीकडे ओबीसी आरक्षण, अशी अस्थिरता निर्माण झाल्यामुळं कुठेतरी नागरिकांची एक गळचीप होते का?
याच्यामध्ये संशयाचं वातावरण आहे हे मात्र नक्की. तर छगन भुजबळचं स्टेटमेंट वेगळ्या पद्धतीचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला आहे, त्याच्यामध्ये हे पुन्हा आमच्यामध्ये येणार, आमच्या ताट्याचे वाटेकरी होणार, असं त्यांचं म्हणणं. मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं, अनादिकालापासून आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, सत्तावन्न लाख लोकांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ही प्रचंड मोठी आहे. जे सगळे सोयरे असतील त्या संबंधीचं सरकारने जी आर काढलं, ते चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, कारण कुणबी तुमच्या रेकॉर्डवर सापडलेलं आहे, स्वातंत्र्यापूर्वीचं रेकॉर्ड तुम्हाला सापडलेलं आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटलाने जवळजवळ आरक्षणचा लढा जिंकला असं म्हणायला अडचण नाही.
हां, अजून एक दुसरा एक प्रश्न आहे. सोलापुरात दुसऱ्यांदा आमदार Nitesh Rane यांचा दौरा झालेला आहे. पंढरपूरमध्ये देखील त्यांनी एक भाषणामध्ये असं वक्तव्य केलं आहे की पोलीस माझा काही वाकडं करू शकत नाही. आणि सोलापुरात देखील त्यांनी बेताल वक्तव्य करून गेले आहेत, गुन्हे देखील दाखल झाले आहेत. सोलापूरचं जातीय किंवा सामाजिक वातावरण बिघडवण्याचा काम भाजपकडनं होत आहे का?
आता फक्त सोलापुरात नव्हे, संपूर्ण देशामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आहे. प्रभू रामचंद्राला कोण विरोध करणारा माणूस आहे का? अयोध्येचा समारंभ बावीस तारखेला केलं. संपूर्ण देशामध्ये कोणीतरी कायदा पाळला का? भारतीय जनता पक्ष असतील, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, एकाने तरी परवानगी काढली? तुम्हाला रान मोकळं,
कशाची परवानगी?
पोलिसाच्या परवानगी घेतली नाही. कुठं रॅली निघतं काय, कुठं लोक रस्त्यावर नाचतात काय, लोक काही करू लागलेले आहेत, असं कसं होणार? घटनेप्रमाणे तुम्हाला हे नियम पाळावं लागेल. आणि कितीही राणे साहेब या ठिकाणी येऊन बडबडायचा प्रयत्न केलं तर त्याचे परिणाम वाईट होते.
ते नवीन आहेत, अजून त्यांना माहीत नाही. त्यांचे वडील नारायणराव राणे यांच्याशी माझा संबंध चांगले आहेत. मी मुंबईला गेल्यावर त्यांना भेटायचा प्रयत्न करतो. तुमच्या मुलाला आवरण्याचा प्रयत्न करा. इतकं मुस्लिमाविरुद्ध विष ओकणं बरं नाही. मुस्लिमही या देशाचा नागरिक आहे. या देशामध्ये हिंदू मुस्लिमांनी मिळून संघर्ष केल्यामुळं स्वातंत्र्य मिळालं. आज मुस्लिम असू द्या, हिंदू असू द्या, त्याशिवाय उत्पादन होणार नाही आहे. शेतामधली शेती पिकणार नाही आहे. तुम्ही जर अशा पद्धतीनं जातीवरनं देशाला जर उभं करण्याचा प्रयत्न करणार, देशाचं एकसंघाला धक्का लागेल. सगळ्यात मोठी काळजी आहे. आज निवडणूक येईल जाईल, पण एकदा मन दुभंगले त्याचे वाईट परिणाम होतात. म्हणून माझी विनंती राहणार आहे, प्रचाराचा आधार घेऊन तुम्ही सांगताना आम्ही हे काम केलं ते काम केलं, सांगा लोक पुढं, आमचं काही म्हणणं नाही.
त्याने असं पण बोलतात की पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही आणि दोन चापट मारा आणि माझ्याकडे या, मी तुम्हाला सोडून आणतो, असं देखील म्हणजे आव्हान करतात. माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय म्हणतो, आपला बॉस म्हणजे अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा आहे असं देखील म्हणण्याचा प्रयत्न आहे.
तसं असेल तर देवेंद्र फडणवीसांना राजीनामा द्यावा लागेल. या राज्यामध्ये बॉस बिस कोण नाही आहे. हे गुंडांचं राज्य आहे, हे जनतेचं राज्य आहे. बॉस कोणाला म्हणतात? गुंडगिरी करणाऱ्यामध्ये बॉस असतो, राज्य करतात. देवेंद्र फडणवीस माझ्याबरोबर पाच वर्ष आमदार होते, चुकून असा शब्द त्यांनी कधी काढला नाही. माझा बॉस सागर बंगल्याला बनले बसलेला आहे, पोलीस माझं वाकडं करू शकत नाही. तुम्ही वाटेल ते करा, तुम्हाला संरक्षण द्यायला मी मोकळा आहे. जंगलराज आहे. याचे परिणाम त्यांना भोगावं लागतं.
ज्या प्रकारे सध्या महाराष्ट्राची स्थिती आहे, तर महाराष्ट्राचं मणिपूर निघाला भाजप सरकार.
भाजपचं महाराष्ट्राचं मणिपूर होईल का भविष्यात?
त्या मार्गावर आहे एवढं बोलेल मी.
अशी
तर प्रकाश आंबेडकरांनी अठ्ठेचाळीस जागा लढवणार असं म्हणणं आहे लोकसभाच्या.
वंचित वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर यांनी काल माढ्यामध्ये असं सांगितलं आहे की अं, महाराष्ट्रातले सगळ्या लोकसभेच्या सर्व जागा लढवणार आणि इंडिया आघाडीसोबत आघाडी करणार.
प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकरना आमचं आव्हान आहे, विनंती आहे, त्यांनी इंडिया आघाडीमध्ये जागेचं वाटप त्यांनी करून घ्यावं त्या ताकदीप्रमाणे. प्रत्येकाने जर अशा पद्धतीनं जर वेगळं जर लढायचा निर्णय घेतला तर मोदींना मोकळं रान सुटेल. आज नितीश कुमार गेला, ममता त्या मार्गावर आहे, बहनजी त्या मार्गावर आहे आणि प्रकाश आंबेडकर इतके मोठे विद्वान माणूस, आंबेडकरच्या वंशजचे आहेत. घटना वाचवणं हे सगळ्यांचं काम आहे. प्रकाश आंबेडकरांना आमची विनंती राहणार आहे, अठ्ठेचाळीस जागा उभं करू नका, तुमच्या ताकदीप्रमाणे इंडिया आघाडीनं त्यांना जागा द्यावं, सन्मान द्यावं, सन्मानानं त्यांना त्या पद्धतीचं वागणूक मिळावं, ही सुद्धा आमची मागणी राहणार आहे.